किंमत नाही आणि भक्ताशिवाय देवाला किंमत नाही आणि भक्ताशिवाय देवाला किंमत नाही, देवाशिवाय भक्ताला किंमत नाही. देव आहे म्हणून आपण आहे, पण तो आपल्या अगोदरच आहे. कारण ज्यांना अखंड हे जग निर्माण केलं या साईशास्त्र, चार वेद, अठरा पुराण, तो सगळ्यांचा मुक्ती भक्ती दाता आहे. त्यामुळं तो काही पण करू शकतो हे लक्षात घ्या. पण तरी सुद्धा जात माणसाची सगळं मला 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 मलाच करते का? संत महात्मे तुम्हाला आम्हाला काय सांगतात बघा या संत वाचनामधून. सांगून गेले तुका समधी या देवा मोर झुका, सांगून गेले तुका समधी देवा मोर झुका, आन सांगून गेले तुका समधी देवा मोर झुका, सांगून गेले तुका समधी देवा मोर झुका. आन इथेच राहिला गाडी बंगला, शेतीवाडी जमीन तुम्हाला, याला सगळं काही तर कोणा देशीमध्ये काय नाही. सागर शाहीर मी संघ घेऊन एक चार पाच एकर जाणार आहे. हाय कोण संघ काही सुद्धा येत नाही. आमच्या गावाला एक चाल आहे कुरुळपला, माणूस मेलं की त्याला नेऊन जाळते ते. नेमकं तुमच्याकडे तुला पेक्षा बिवली लावायला त्याला तडकीून नेऊन घालायचा आणि त्याचा हात सुपात घालायचा भरलेल्या. तुमच्याकडे चाल आहे का?
हाय हाय.
म्हणजे सुपात घालायची, कारण एवढं सूप असतंय, त्यात धान्य असतंय आणि त्याचा हात सुपात घालायचा. सुपात हात घातला की ती काय करतंय, त्यातलं मूठ भरतंय, उठून बसून खातंय. तुमच्याकडे खायत ना? आमच्याकडे लोक खातंय बघा ते. हात घातला की घाट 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 चालूच करतंय. अहो विचार करा, जो हात आपण जर सुपात घालतो या घालतोय ना सुपात हात, त्या हातासंग एक सुद्धा दाणा येत नाही. धान्यात गहू घाला, जुंधळ घाला आणि कुठलं पण धान्य घाला, तांदूळ घाला, जसा हात आत घातला या तसाच वापस मोकळा येतोय. एक सुद्धा दाणा संग येत नाही. एक दाणा जर संग येत नसला तर आयुष्यभर राब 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 राबायचं, मरायचं, पोरांचं, बाळाचं, सुनाचं, लेकाचं, भावकीचं, सगळ्यांचं चांगलं करत यायचं आणि जाताना मोकळ्या हातानं फक्त मिळवायचं काय या जगात माहित आहे का? जन्माला येऊन काय पैसा आज कोण पण मिळतोय हो. बांगला जर मावशी गेली तन मुजून का होणार पाचशे रुपये घराला घेऊन येते. आता शेतकऱ्याला जाऊन तिकडे पण तन मुजवून तोडून बरडून आरडून दोन चार सऱ्या लावून पाचशे आंबा कडून घाला येते. पैसे मिळवायचं का अवघडले नाही. आता भरपूर पैसा झाला, पैसा भरपूर आहे आता. आता लाडकी बनाने आल्या बघा पंधराशेची. आज काय मासे जमा झाली ती औंधा काय सरकारने ठरवली दिवाळी काय हायगायच नाही. आता मला जेव्हा कोडं पडतंय मावशा लाडक्या बहिणी, आम्ही काय लाडक्या भाऊजी नव्ह काय मग सरकारचं, आम्हाला काहीच नाही राव. अर्धा प्रवास नाही तुम्हाला, अर्धा प्रवास आमचा पाहुणा तो एक कर्नाटकचा आहे निपाणीचा, म्हणतोय शाहीर इष्टीत फक्त रोज सगळ्यांना बायका.
तळावर येऊन सेवा केलेलं पुण्य मामा सांगायचे, अरे माझ्या तळावर येणार सेवा केलेलं पुण्य वाढतच जाणार. ही मेंढके मंडळी मामांनी सांगितलं, अरे माझ्या तळावर येत आहे ना, माझ्या तळावर सेवा करतायत ना, अरे लक्षात घ्या, मला सुद्धा यांच्या घरामध्ये पाणी भरावं लागतं, यांच्या दाराच्या सांद्रीत राहून नागा सापाचं रूप धारण करून यांची रोख रखवाली करावी लागते. अरे कोण यांच्या केसाला धक्का लावतो म्हणला, अरे निस्ता लावतो म्हणला तर याच्या तोंडात मी पायतान घालतोय. माझ्या भक्ताला हात लावायची ताकद यमात सुद्धा नाही, तर इतरांची काय हिंमत. मामांनी सांगितलं, अरे तुम्ही मेल्यानंतर, तुमचं आयुष्य संपल्यानंतर तुम्ही मेला तर तुम्हाला न्यायला यम येत नाही. अरे माझी सेवा करणारा मीच जन्माला घातलोय, मीच न्यायला येतोय. यम जरी आला तर यमाच्या तोंडात मी पायतान घालतोय. एवढा अधिकार या मामांच्या भक्तांचा आहे. मामांची सेवा केल्यानंतर एवढा अधिकार मिळतोय. मग का करायची नाही मामांची सेवा, का करायची नाही मामांची भक्ती? मामांची सेवा करा, मामांची भक्ती करा, तळा पडेल ते काम करा, मेंढी माऊलीला चारा द्या. अहो तुमचा पुण्याचा साठा वाढत जाईल. तुमच्या केलेल्या कर्माची नोंद या भगवंताच्या डायरीत आहे. बोला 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 मामांच्या नावानं.
मामाचा करीता. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा संत बाळू मामा आरती बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, आशीर्वाद देती प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा संत बाळू मामा आरती बाळू तुझ कैवल्य धामा.